आपल्या मराठीसाठी आपल्या मायबोलीसाठी आपल्या मातीसाठी आपल्या महाराष्ट्रासाठी पाच जुलैच्या मोर्चाला या असं आवाहन केलंय पाच तारखेला के सर्वांनी या असंही बॅनर मधून करण्यात आलंय याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी सांगितलं की हिंदी सक्ती विरोधात मोर्चा असून दिवेकरांनी याला उपस्थिती लावावी तसेच मुंडे म्हणाले कि शिंदे गटाने भाजपाच्या पायघड्या घातल्या आहेत त्यांना मराठी अस्मिता राहिलेली नाहीये जर त्यांना खरच मराठीची अस्मिता असेल तर ते आंदोलनात येतील असा टोला आपण पाहाल तर पलावा ब्रीच जे आंदोलन झालं होतं त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्रात नवनिर्वाससेना हे एकत्र येऊन तिथे आंदोलन केलं होतं महाराष्ट्रात मराठी अस्मिता टिकवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि यासाठी दोन्ही बंधू ठाकरे बंधू हे मराठीच्या अस्मितेसाठी गिरगावला पाच तारखेला आंदोलन होत आहेत यासाठी आपण अपन, आपल्या मराठीसाठी आपल्या मायबोलीसाठी आपल्या मातीसाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी सर्व मराठी बांधवांनी एकत्र आलं पाहिजे आणि हाच आवाज पूर्ण महाराष्ट्राचा आहे आणि आज यासाठी दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्रात मराठी टिकावी म्हणून एकत्र आहेत म्हणून मी सर्व महाराष्ट्रात मराठी जनतेला आणि जे महाराष्ट्रात मराठी लोक जे वर्षानुवर्ष राहतात त्यांनाही आवाहन करतो की आपण सर्वांनी पाच तारखेला या आंदोलनात सहभागी व्हावा शिंदे गटाने भाजपच्या पायघड्या घातील त्याच्यामुळे त्यांना मराठीची अस्मिता राहिली नाही जर त्यांना खरंच मराठीची अस्मिता असेल तर ते आंदोलनात येतील स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा